दीड कोटी सदस्य असलेला भाजप जगातील सगळ्यात मोठा पक्ष, कोणी एकत्र येण्याने शिवसेना मनसे युतीच्या चर्चांवर विखे पाटलांचं मोठं वक्तव्य. गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात जोर मिळताना दिसतो आहे. या चर्चांना सुरुवात झाली ती rajthackeray यांनी एका मुलाखतीत केलेल्या सूचक वक्तव्यामुळे. त्यांच्या विधानानंतर मनसे आणि ठाकरे गटातील युतीबाबत चर्चांना उधाण आले आणि यानंतर ठाकरे यांनी देखील rajthackeray यांच्या वक्तव्याला प्रतिसाद दिला होता. अलीकडेच माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी जे जनतेच्या मनात आहे तेच होईल, आता थेट बातमी देऊ असं म्हटलं होतं. त्यांच्या या विधानामुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीच्या शक्यतेला आणखीन बळ मिळालंय. यावर आता जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मोठं वक्तव्य केलंय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय आणि यावेळी मागील काही दिवसांपासून शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. याबाबत भाजपला काही आव्हान वाटतं का असा प्रश्न विचारला असता राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे की 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला भाजप हा जगातील सगळ्यात मोठा पक्ष आहे. कोणी एकत्र येण्याने आव्हान निर्माण होत असं कोणी म्हणत असेल तर तो कल्पना विलास आहे, त्यांनी असं म्हटलं आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेचा अपघात झाला, यावरून विरोधकांनी सरकारला घेरलंय. मंत्री राधाकृष्ण विखे यांनी प्रतिक्रिया देत कोणतीही दुर्घटना ही दुःखद असते, हे राजकारण करण्याचं ठिकाण नसल्याचा सल्ला विरोधकांना दिला आहे. ही घटना नेमकी कशामुळे घडली हा चौकशीचा भाग आहे, मात्र विरोधकांकडे कोणत्याही गोष्टी शिल्लक नसल्याने ते राजकारण करत आहेत. तसेच माझ्यासारखा कार्यकर्त्याला दुःखद वेदना होत आहेत आणि चीड येत असल्याचं त्यांनी म्हटलंय. या घटनेच्या चौकशीनंतर भाष्य करणं योग्य राहील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर अशा घटना घडायला नकोत, रेल्वे सुरक्षा अधिकाऱ्यांनी विशेष काळजी घ्यायला हवी होती अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.